परभणी जिल्ह्यातील संविधान अपमान प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा संशयास्पद मृत्यूचा निषेध करत रिपब्लिकन सेनेने आज महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड यांनी सरकारवर तीव्र शब्दात निशाणा साधत म्हटले आहे की महाराष्ट्रात दलितांवर अन्याय आणि अत्याचारात लक्षणीय वाढ झाली आहे. हे सरकार म्हणजे नव्या पेशवाईचा उदय आहे. 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. ही घटना अत्यंत निंदनीय असून अशा समाजकंटकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी खालापूर तहसील कार्यालय आणि खालापूर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ 11 डिसेंबर रोजी संविधानप्रेमी जनतेने परभणीत आंदोलन केले. मात्र पोलिसांनी या आंदोलनावर अमानुष लाठीचार्ज केला आणि शेकडो आंदोलकांना अटक केली. या कारवाईत सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. गायकवाड यांनी हा मृत्यू संशयास्पद असल्याचे सांगत पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. ही हत्या आहे की पोलिसांच्या अमानुष मारहाणीत झालेला मृत्यू याचा तपास होणे गरजेचे आहे, असेही ते म्हणाले.
आम्ही देखील या ठिकाणी पाठिंबा दिला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. पण या ठिकाणी तुम्हाला सांगायचं झालं तर महाराष्ट्राच्या इतिहासात पुन्हा एकदा पेशवाई रुजू झाले असं काहीतरी चित्र पाहायला मिळत आहे. कारण की काल परवा मुख्यमंत्री शपथ काय घेतात आणि एक बहुजन समाजाचा, वडार समाजाचा, आमच्या दलित समाजाच्या एका अनुयायाचा, ज्याने संविधानाच्या रक्षणासाठी दंड थोपटले होते, निषेध व्यक्त केले होते, त्याला तुम्ही जेलमध्ये घेऊन जातायत आणि त्याला जेलमध्ये मारून टाकण्यात येतं. हे अत्यंत असह्य गोष्ट आहे की आम्ही पुन्हा एकदा पेशवाईमध्ये गेलो की काय असं परिस्थिती या ठिकाणी आम्हाला दिसण्यात येत आहे. आज तुम्हाला सांगतो, दलितांवरती होणारे अत्याचार, दलितांवर होणारे अन्याय, अत्याचार आम्ही बघत आलेलो आहोत या डोळ्याने. आणि आम्ही लोकांनी आता किती अन्याय सहन करायचा आहे की तयार राहा, ताट राहा, कारण की येणारं सरकार, हे आलेलं जे सरकार आहे हे तुम्हाला नीट जगू देणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनी एकसंघ होऊन जगावं लागेल, एकसंघ राहावं लागेल, नाहीतर हे सरकार तुम्हाला येता जाता मारल्याशिवाय राहणार नाही, आपल्या आया बहिणींची दिंड काढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला एकत्र राहावं लागेल, एकजुटीने राहावं लागेल. या ठिकाणी माझ्यासोबत ऑल इंडिया पॅन्थरचे नरेशजी गायकवाड आहेत, आमचे वैभवजी केदारी आहेत, आमचे पॅन्थर संघटनेचे आणि इथं जेवढे पण अनेक सहकारी जे आहेत ते आंबेडकरी चळवळीचे आहेत. आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आजपासून आम्ही सगळेजण एकत्र राहणार आहोत, एकत्र काम करणार आहोत. आंबेडकरी चळवळीमध्ये विसंगती होता कामा नये, एकमेकाचा हात हातात धरू आणि हे होणारे जे संकट, येणारं जे संकट आहे, आता हा 5 वर्षाचं संकट आहे, आणखी 5 वर्ष तुम्हाला या पेशव्यांच्या हाताखाली काम करायचं आहे. तुम्हाला जर वाचायचं असेल तर एक संघ राहा. आणि आमच्या ज्या सोमनाथ सूर्यवंशीवरती जो हल्ला झाला आहे, जो त्याचा हे झालेला आहे, त्याच्यात तो मृत्यू झालेला आहे, त्याच्या खुन्यांना जबरी सजा झाली पाहिजे. जर सरकार त्यांना जबरी सरकार करणार नसेल तर आंबेडकरी जनता त्यांना सहन करेल, हे आज या ठिकाणी मी तुम्हाला नमूद करतो.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांचे पुनर्वसन आणि जबाबदार पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी गायकवाड यांनी केली आहे.
जय भीम.
यावेळी रिपब्लिकन सेनेचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड, उत्तर रायगड जिल्हा महासचिव वैभव केदारी, बहुजन क्रांती पॅन्थर संघटनेचे रोशन मोरे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे माजी रायगड जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड, विशाल वाघमारे, सचिन कांबळे, अविनाश वाघमारे, सुधीर कडवे, समीर गायकवाड, सूरज गायकवाड, प्रतीक लोखंडे, निशांत पानपाटील आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.